नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 17 नोव्हेंबर पाहूयात 18 नोव्हेंबरला राज्यातील हवामान कसे राहील, तसेच येणाऱ्या दिवसात राज्यात पावसाची शक्यता आहे त्याबाबतचा सुद्धा थोडक्यात अंदाज घेऊयात. त्या अगोदर आज सकाळचं किमान तापमान पाहिलं तर जेऊरमध्ये सर्वात कमी 8 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. त्यानंतर यवतमाळ 9.6 अंश सेल्सिअस, या दोन्ही ठिकाणचं तापमान 6.5 अंश सेल्सिअसपेक्षा कमी दिसतंय, त्यामुळे या ठिकाणी तीव्र थंडीची लाट होती. त्यानंतर जळगाव 9.8 अंश सेल्सिअस, मालेगाव 10 अंश सेल्सिअस, नाशिक 9.6, तर अहिल्यानगर 9.5 अंश सेल्सिअस आणि याही ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळाली. तसेच पुणे शिवाजीनगरमध्ये 10.2 अंश सेल्सिअस, चिंचवड 15 अंश सेल्सिअस, पुणे लोहगाव विमानतळ 15.3 अंश सेल्सिअस, सातारा 11.9 अंश सेल्सिअस, महाबळेश्वर 11 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. त्यानंतर इकडे पणजी 19 अंश सेल्सिअस, बेळगाव 11.2 अंश सेल्सिअस, रत्नागिरी 18.1, त्यानंतर हरणे 21, अलिबाग 19, मुंबई कुलाबा 21.6, मुंबई सांताक्रूज 18.9, पालघर 15.9, डहाणू 16.5, नंदुरबार 12.1, छत्रपती संभाजीनगर 12.4, त्यानंतर बुलढाणा 13 अंश सेल्सिअस, अकोला 11.9, वाशिम 11.2, त्यानंतर अमरावती 10.5, वर्धा 11.4, नागपूर 10.5, त्यानंतर गोंदिया 10 अंश सेल्सिअस याही ठिकाणी थंडीची लाट होती. चंद्रपूर 13 अंश सेल्सिअस, ब्रह्मपुरी 13 अंश सेल्सिअस, गडचिरोली 12 अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं. आणि सरासरीच्या तुलनेत नकाशा पाहिला तर राज्यात सर्वच ठिकाणी तापमान सरासरीच्या तुलनेत खूप खाली घसरलेलं पाहायला मिळतंय. मात्र येत्या काही दिवसात ही स्थिती बदलेल, कारण श्रीलंकेच्या जवळ एक कमदाबाद क्षेत्र आहे, त्याच्यामुळे हळूहळू राज्याकडे पूर्वेकडचे वारे वाहतील. 20 तारखेपासून हे वारे जास्त प्रमाणात पाहायला मिळतील, त्यामुळे दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, धाराशिवचा भाग असेल या ठिकाणी दक्षिणेकडील जो भाग आहे राज्याचा हा या ठिकाणी पूर्वेकडचे वारे वाहतील, त्यामुळे या ठिकाणी तापमानात थोडीशी वाढ होत जाईल आणि हळूहळू ही वाढ उत्तरेकडे सुद्धा पाहायला मिळेल. त्यामुळे 20 तारखेच्या पुढे राज्यातील थंडी हळूहळू कमी होईल आणि त्याच दरम्यान पूर्वेकडच्या वाऱ्यांच्याच प्रभावाने राज्याच्या दक्षिण भागात 22 तारखेच्या आसपास ढगाळ हवामान, क्वचित हलक्याशा पावसाळी कोल्हापूर, बेळगाव, सिंधुदुर्गच्या आसपास किंवा गोव्याच्या आसपास थोड्याफार पाहायला मिळू शकतात. मात्र 23 तारखेला हा पाऊस थोडासा अजून उत्तरेकडे सरकू शकतो. रत्नागिरीपासून ते सातारा, सांगली, कोल्हापूर, सांगलीचा भाग असेल, सोलापूरचा भाग असेल या ठिकाणी किंवा इकडे मराठवाड्याच्या दक्षिण भाग धाराशिवकडे सुद्धा पावसाच्या सरी या पाहायला मिळू शकतात. त्याच्या डिटेल अपडेट्स अजून येत्या दिवसात जशा क्लिअर होतील तसं तुम्हाला कळूच. पण त्यापुढे सुद्धा 24-25 तारखेपर्यंत राज्याच्या दक्षिणेकडील भाग असेल म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण आणि मराठवाड्याचे काय दक्षिणेकडील भाग किंवा पश्चिमेकडील भाग असतील या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता ही दिसत आहे.
सध्या मात्र इतर ठिकाणी पावसाचा अंदाज नाही. उद्या कोरडं वातावरण राहील. तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी ग्रामीण भागात जाईल. नाशिक, पुणे, सातारा, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, त्यानंतर यवतमाळ, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी ग्रामीण जे भाग असेल किंवा बीडचा ग्रामीण जो भाग असेल या ठिकाणी तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी जाईल. शहरी भागांमध्ये हे तापमान 10 अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा 11 अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. त्यानंतर परभणी, वाशिम, हिंगोली, लातूर, धाराशिवचे राहिलेले भाग असेल या ठिकाणी तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहील. कोकणात किनारपट्टीपासून दूर असलेले जे भाग आहेत याही ठिकाणी तापमान 12 ते 16 अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता दिसते. तर किनारपट्टीचे जे एकदम भाग आहेत मुंबई, ठाणे, पालघरपासून ते सिंधुदुर्ग किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान 19 ते 22 अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. सांगली, कोल्हापूरकडे हेच तापमान साधारणतः 14 अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा त्याहून थोडंसं जास्त राहू शकतं आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाच्या अंदाजपासून चॅनल सबस्क्राईब करा. हवामान विभागाचे सतत इशारे पाहूयात. हवामान विभागाच्या इशाऱ्यानुसार नंदुरबार, धुळे, नाशिक घाट, नाशिक पूर्व, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे घाट, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट येण्याचा इशारा आहे. त्यानंतर 18 तारखेचे इशारे पाहिले तर नाशिक पूर्व, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये थंडीची लाट 18 तारखेला येऊ शकते असा अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाजासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.